ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आणि ते श्रेयस हॉस्पिटल कसलं आहे आणि ते डॉक्टर कसले आहेत तेही आम्हाला माहिती नाही. आणि आम्ही एकही पेशंट तिथं रेफर आमच्या हॉस्पिटलमधून आम्ही बी केलेलं नाही आणि आम्ही आमच्या कुठल्या आशाताईने पण केलेलं नाही आहे. आणि विनाकारणच आम्हाला हे म्हणजे नोटीस.
वाचवल्यामुळं आणि त्याच्यामुळे तुम्हाला नोटीस.
जीव वाचवल्याचं काम मी केले सर. नोटीस आहे.
जीव वाचवणं देखील आता.
तो पेशंट आपलाच नव्हता, तो प्रायव्हेटचाच होता.
जीव नोटीसवर आहे पण माझ्यावर आहे, म्हणजे जीव वाचवणं पण गुन्हा आहे का आमच्यावर?
तर जे डॉक्टर
तर मला हेच म्हणणं आहे की मला जर मी काही केलंच नाही आहे त्याच्यात, तर माझं नाव कशाला यायला पाहिजे ना?
ते नाव कसं काय घेतले ते आम्हाला पण माहिती नाही आणि ते ग्रुपला सुद्धा ॲड नाही आम्ही.
असं माझं
मला राहिलंय, मी आता गोळ्या तिथल्याच घेते आणि मी डिलिव्हरीला पण तिथं जाणार आहे. ठीक आहे म्हणून त्यांनी स्वतःहूनच गेले.
म्हणजे.
फक्त मी त्यांचं निर्जीव पिंड आहे पोटामध्ये तीन महिन्याचं म्हणून ते दाखवण्यासाठी मी फक्त एकदाच गेले होते त्यांच्यासोबत. नंतर मी कधी त्यांच्यासोबत गेलेले नाही.
आली ही श्रेय महानगरपालिकेकडनं. अक्षरशः मी त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण नाही आहे. ती मीटिंग काय आहे ते पण मला माहीत नाही. ते डॉक्टर कोण आहेत तेही मला माहीत नाही. तरीही मला नोटीस आली.
मग त्यांनी म्हणले की माझं पहिलं मूल वारलं सिव्हिलमध्ये, त्याच्यामुळे मी सिव्हिलला जाणार नाहीये. मग आता निर्जीव पिंड तीन महिने ठेवल्यानंतर ना मग मी घेऊन गेले. आता त्या काय झालं असतं त्या एनसीला तर माझ्यावर झालं असतं, म्हणून मी ते घेऊन गेले होते. आणि कोणतं
तर दाखवायलाच लागणार ना मी काय केले, मी कुठला पेशंट नेले त्या तिथं हॉस्पिटलमध्ये. कारण की मला तर हॉस्पिटल पण माहीत नाही, मग मी पेशंट तर नेणं दूरच.
मी जिजामाता यू पी एस सीमध्ये राहते, काम करते. मी राहायला मुळेगावमध्ये आहे. माझा एरिया सिद्धेश्वर पेठ आहे. माझ्या एरियामध्ये एक एन सी होती, ती तिसऱ्या खेपीची होती. तिचं पहिलं सीझर झालं होतं सिव्हिलमध्ये, तिचा मुलगा वारला सीझर झाल्यानंतर सिव्हिलमध्ये. दुसरी गुंजटीकरमध्ये डिलिव्हरी झाली, ते पण सीझर झालं होतं. मग नंतर नंतर तिसरी वेळेस राहिलं तिला. राहिल्यानंतर ना तिसरा महिना लागल्यानंतर दुपारी घरी झोपल्यानंतर ती दोन वर्षाची मुलगी तिच्या पोटावर पडली. पोटावर पडल्यानंतर तिचं घरचं अबॉर्शन झालं. अबॉर्शन झाल्यानंतर तिने गोळ्या केल्या गुंजटीकर हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट होती तिची. मग तिथे मॅडम काय म्हणल्या तिला की घाबरू नको, तुझं अबॉर्शन न करता मी गोळ्या औषधं कम करते म्हणून तिचं निर्जीव पिंड तीन महिने त्या पोटामध्ये तसंच ठेवले. लास्टच्या वेळेस सांगितलं की तीन महिन्यानंतर सांगितलं की माझ्याकडनं होत नाहीये, तुम्ही दुसऱ्या दवाखान्यात दाखवा. मग ती लास्टच्या वेळेस नंतर ना तिने प्रायव्हेटमध्ये दुसऱ्या दवाखान्याला गेली तर तिथे डॉक्टर काय म्हणले, तुम्हाला हे ना गोळ्या जर कम होत नाही, तुमचं सीझर करून तुमचं ते निर्जीव पिंड काढावं लागेल आणि ह्याच्या पुढे तुम्हाला बाळ होणार नाहीये म्हणून सांगितले. मग मी एरियामध्ये सर्वेला गेल्यानंतर मला सांगितले की मॅडम मला असं असं सांगितले डॉक्टरनं. मग मी म्हणले की एवढं लगे ऑपरेशन हे करू नका, आहेत आपण तिथं डॉक्टरना विचारू, श्रेयस नर्सिंग होमचे डॉक्टर आहेत, आपण त्यांना विचारू, त्यांनी काय म्हणतात बघू एकदा, मग बघू पुढचा विचार. म्हणल्यानंतर तिने काय म्हणले मला मॅडम माहीत नाही, तुम्ही माझ्यासोबत चला. नंतर मी गेले त्यांच्यासोबत, तर डॉक्टरांना दाखवलं. डॉक्टर काय म्हणले घाबरू नका, ह्याला ऑपरेशनची काही गरज नाही आहे, मी यांचं गोळ्या औषधावर कम करतो म्हणून दोन महिन्यामध्ये यांचं गोळ्या औषधावर ते निर्जीव हे होऊन गेलं. नंतर त्यांना त्यांना लगेच तिसऱ्या महिन्यामध्ये राहिलं. राहिल्यानंतर त्यांनी स्वतःहून नंतर तिथं काही नाही गोळ्या औषधाला ते स्वतः जात होते. नंतर मला दोन महिने सांगितले की मॅडम मला राहिलंय, मी आता गोळ्या औषध तिथल्याच घेते आणि मी डिलिव्हरीला पण तिथं जाणार आहे.
ठीक आहे म्हणून त्यांनी स्वतःहूनच गेले. फक्त मी त्यांचं निर्जीव पिंड आहे पोटामध्ये तीन महिन्याचं म्हणून ते दाखवण्यासाठी मी फक्त एकदाच गेले होते त्यांच्यासोबत. नंतर मी कधी त्यांच्यासोबत गेलेले नाही. त्यांनी एन सी पण तिथंच राहिल्या, त्यांचे नऊ महिने त्यांनी गोळ्या तिथंच घेतले आणि डिलिव्हरी पण त्यांनी तिथंच झाले.
कुठं?
श्रेयस नर्सिंग होममध्ये ते स्वतःहून झाले जाऊन.
आणि इथं कुठल्या दवाखान्यात हे असे रिपोर्ट सांगितले होते?
आणि तुम्हाला
सर त्यांनी नाही
डफरीन.
प्रायव्हेटचा पेशंट होता
नाही नाही
प्रायव्हेट, कारण की
तो.
अगोदर अगोदर.
सर त्यांनी हाय रिस्क होते ना, मग हाय रिस्क कुठं हे करतात, हाय रिस्क घेत नाही.
आपल्याकडे हाय रिस्क घेत नाही.
आणि तिने पण ती सीझर असल्यामुळे घेत नाही. मग त्याच्यामुळे तिनं गुंजटीकर दाखवत होती, पण गुंजटीकरमध्ये नंतर तीन महिने तिचं निर्जीव पोटामध्ये ठेवले आणि जर तिला उद्या काय झालं असतं तर आमच्यावर झालं असतं ना. मग मी काय म्हणून तिकडे घेऊन गेले फक्त श्रेयस नर्सिंग होमला.
कुठं तुम्ही स्वतःहून घेऊन गेला त्या हाय रिस्क आहे म्हणून?
हो, आपल्याकडं
हा हाय रिस्क आहे सर, कारण की तिच्या नऊ महिने तीन महिन्याचं पिंड निर्जीव पिंड ठेवलं ना पोटामध्ये सीजर.
आलं लक्षात आलं. सिजरिंगची व्यवस्था नव्हती.
आणि त्यांनी तिसरी सिझरिंग नाही आहे सर आपल्या हॉस्पिटलला, डफरीनमध्ये फक्त दोन आहेत.
नाहीच करत आपल्याकडे.
मग त्यांनी म्हणले की माझं पहिलं मूल वारलं सिव्हिलमध्ये, त्याच्यामुळे मी सिव्हिलला जाणार नाही आहे. मग आता निर्जीव पिंड तीन महिने ठेवल्यानंतर ना मग मी घेऊन गेले. आता त्या काय झालं असतं त्या एनसीला तर माझ्यावर झालं असतं, म्हणून मी ते घेऊन गेले होते. आणि फक्त तिला आहे ना ते एन सी निर्जीव
तिची ट्रीटमेंट प्रायव्हेटला होती का आपल्याकडे?
म्हणजे एका महिलेचा जीव वाचवला म्हणून आणि त्याच्यामुळे तुम्हाला नोटीस मिळाली.
प्रायव्हेटलाच होती. जीव वाचवण्याचं काम मी केले सर. नोटीस आहे,
म्हणजे जीव वाचवणं देखील आता
तो पेशंट आपलाच नव्हता, तो प्रायव्हेटचाच होता.
जीव नोटीसवर आहे पण माझ्यावर चालेल, म्हणजे जीव वाचणं पण गुन्हा आहे का आमच्यावर?
जे डॉक्टर उपचार
गुंजटीकरमध्ये दाखवत होते त्यांनी.
ह्याच्यामध्ये डफरीनमध्ये
हाय रिस्क असल्यामुळे ते जात नव्हते सर, कारण की आपले हाय रिस्क तिसरी सिझरिंग होत नाहीये. मग त्यांनी काय म्हणले, शिवीला आम्ही जात नाही, माझा पहिला मुलगा मुलगा सिव्हिलमध्ये वारला असतो, आम्ही दाखवत नाही सिव्हिलला, ते प्रायव्हेटला दाखवत होते. आणि मी तिसऱ्या खेपेच्या वेळेस फक्त ते बाळात दाखवण्यासाठी गेले होते. नंतर चौथी खेप राहिली, त्यांनी स्वतःहून डिलिव्हरी झाले. माझं काही संबंध नसताना माझं नाव आलं.
ओके.
जोडवाईपेठ जोडवाईपेठ नागरी आरोग्य केंद्र इथं आशा म्हणून कार्यरत आहे. दोन हजार सोळापासून तिथं मी काम करत आहे. माझं नाव सविता लक्ष्मण सुरवशे. मी शेळगी भागात राहते आणि माझा एरिया जो आहे तो शेळगी मित्रनगर, म्हणजे आम्हाला घरापासूनच जवळचाच एरिया दिलेला आहे. आणि त्या भागामध्ये मी दोन हजार सोळापासून काम करते. त्या भागात माझं काम करताना काही कुठल्याही गोष्टीचं तक्रार नाही. आणि असं म्हणजे काम केल्यापासून आमच्या हॉस्पिटलपर्यंत अशी कुठल्याच गोष्टीची तक्रार पण झालेली नाही. आणि ते श्रेयस हॉस्पिटल कसलं आहे आणि ते डॉक्टर कसले आहेत तेही आम्हाला माहिती नाही. आणि आम्ही एकही पेशंट तिथं रेफर आमच्या हॉस्पिटलमधून आम्ही बी केलेलं नाही आणि आम्ही आमच्या कुठल्या आशाताईंनी पण केलेलं नाही आहे. आणि विनाकारणच आम्हाला हे म्हणजे नोटीस दिलेले आहेत.
तुमचं नाव कसं काय घेतलं त्यांनी?
ते नाव कसं काय घेतले ते आम्हाला पण माहिती नाही आणि ते ग्रुपला सुद्धा ॲड नाही आम्ही.
तरी तुम्हाला नोटीस
हो, त्या
हा.
कोण दिलं नोटीस?
नोटीस आम्हाला आमच्या हॉस्पिटलकडून मिळाली, सेंटरकडून, आरोग्य अधिकारीकडून आमच्या हॉस्पिटलला आली.
आरोग्य अधिकारी
आमच्या यमोने बोलवून घेतलं आणि डायरेक्ट लेटरच दिला हातामध्ये, ह्याचं उत्तर तुम्ही काय देता द्या म्हणले त्यांनी.
काय नोटीस होती ते?
ते नोटीसमध्ये असं होतं की तुमच्या हॉस्पिटलमध्ये पेशंट म्हणजे जे तुमचं सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे तिथं सगळ्या सोयीसुविधा असताना तुम्ही तुमचे जे लाभार्थी आहेत तुम्ही तिथं पाठवण्या तिथं पाठवण्याकरिता तुम्ही श्रेयस हॉस्पिटलला तिथं पाठवले हॉस्पिटलला, म्हणून अशा प्रकारे तुमची अं, लेखी काढण्यात आली म्हणून असं लेटर आलेलं आहे.
तो काही संबंध नाही.
नाही.
काही संबंध नाही तर.
पूजा व्यंकटेश करते. हे जो नोटीस आली आहे ती श्रेय महानगरपालिकेकडनं, अक्षरशः मी त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण नाही आहे. ती मीटिंग काय आहे ते पण मला माहीत नाही. ते डॉक्टर कोण आहेत तेही मला माहीत नाही. तरीही मला नोटीस आली आहे. अक्षरशः जेव्हा ती नोटीस आली तेव्हा मीच घाबरले की कारण की माझं नाव कसं काय आलं आहे. मी त्या मीटिंगला पण गेले नाही आहे, का मी तिथं कुठल्या डॉक्टरांना पण बघितलं नाही, ते दवाखाना पण कुठे आहे ते पण मला माहीत नाही, पण तरी पण मला नोटीस आली. तर मला हेच म्हणणं आहे की मला जर मी काही केलंच नाही आहे त्याच्यात, तर माझं नाव कशाला यायला पाहिजे ना, असं माझं म्हणणं आहे एवढं.
नाही, समजा कारवाई झाली तर आता पुढचं पाऊल काय? नोटीस तर आली, ठीक आहे, कारवाई समजा
प्रूफ तर त्यांना तर प दाखवायलाच लागणार ना मी काय केले, मी कुठला पेशंट नेले त्या तिथं हॉस्पिटलमध्ये. कारण की मला तर हॉस्पिटल पण माहीत नाही, मग मी पेशंट तर नेणं दूरच, आणि कुठला पेशंट नेला काय नेलं ते पण मला माहीत नाही.
तुम्ही.
मग त्यांनी दाखवायला पाहिजे ना, हा हा पेशंट तुमचा होता, तो गेलाय. मग त्या पेशंटला मी पण बोलून विचारू शकते ना की तुम्ही परस्पर गेलाय का मी तुम्हाला घेऊन गेले, त्यांना मला पण विचारता येईल ना.
आम्ही गप्प पण बसणार.
बरोबर.
सगळ्यांचे.
यस.